श्री येडेश्वरी देवीच्या चैत्र पौर्णिमा यात्रेची सांगता गुरुवारी घुगरी महाप्रसादाच्या वाटपाने झाली. देवीची पालखी चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्त आमराई पालखी मंदिरात मुक्कामी राहून चार वाजता घुगरीचा महाप्रसाद वाटप झाला. यानंतर आई राजा उदो उदोच्या जयघोषाने देवीच्या पालखीचे मुख्य मंदिराकडे प्रस्थान झाल्यानंतर चैत्र पौर्णिमा महोत्सवाची सांगता झाली. चुना वेचण्याच्या कार्यक्रमासाठी चुन्याच्या रानात पालखी आल्यानंतर एक लाखांहून अधिक भाविक उपस्थित होते. भाविकांनी चुनखडी वेचून पालखीवर वाहिली. तेथून पालखी आमराई मंदिरात आल्यानंतर पाच दिवस मुक्काम झाला. सायंकाळी चार वाजता देवीचे मानकरी अमोल पाटील, यशवंत पाटील यांच्या हस्ते महाप्रसादाचे पूजन करण्यात आले आणि वाटप करण्यात आले. यावेळी माजी सरपंच विकास बारकुल, राहुल पाटील, गिरीश कुलकर्णी यांच्यासह भाविक आदी उपस्थित होते. भाविकांनी पालखी दर्शनासह घुगरी प्रसादासाठी मोठी गर्दी केली. शुक्रवारी रात्री पंचक्रोशीतील देवीच्या आराधी मंडळासाठी आराधी गाण्याच्या स्पर्धा व शनिवारी रात्री शोभेच्या दारूची आतषबाजी करून भाविकांचे व यात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांचे मनोरंजन करण्यात आले. गुरुवारी शेवटचा दिवस असल्याने गावातील घरोघरी जाऊन रब्बी हंगामातील नवीन ज्वारी, गहू, हरभरा आणि जमा झालेल्या धान्यातून घुगरी महाप्रसाद तयार करून घुगरीचे वाटप केले. आमराई मंदिरात देवीच्या पालखीची आरती, महापूजा करून घुगरी प्रसादाचे पुजारी, मानकरी, ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या हस्ते प्रसाद वाटप करून यात्रेची सांगता करण्यात आली. पालखीच्या पाठवणीसाठी गावातील प्रत्येक घरासमोर महिलांनी सडा शिंपून रांगोळी काढली. पालखीला पायघड्या देखील घालण्यात आल्या होत्या. देवीची पालखी मुख्य मंदिराकडे जातानाचे चित्र पाहून काही महिला भाविकांचे डोळे पाणावलेले दिसले, अशी माहिती येरमाळा येथील रहिवासी शीतल पलंगी यांनी दिली.
मी शीतल पलंगे, येरमाळा, रहिवासी येरमाळा. आज आमच्या इथं पाच दिवस पालखी होती. इथून पालखी चुन पाटलाच्या वाड्यातनं पालखी आमरा चुन्याच्या रानात आली. तिथं पाच दिवस खडे वेचले गेले चुन्याचे, ते राशीवर टाकले जातात चुन्याचे खडे. चुन्याचे खडे टाकल्यानंतर ते येडामाईचा अक्षदा असतो. परत ते चुन्यात टाकले की पालखी आमच्या आमराईत जाते, म्हणजे डेऱ्यात जाते पालखी. तिथं पाच दिवस पालखीचा मुक्काम होता. आजचा शेवटचा दिवस होता. आज घुगरी वाटप असते तिथं, म्हणजे येडामाईची पालखी तिथून निघते चुन्या आमराईमधून, डेऱ्यातून पालखी आज निघते, चुन्याच्या रानात परत येते. मग तिथं निघाल्यानंतर आमराईमध्ये घुगरी शिजवली जाते. घुगरी ती सर्व भाविकांना वाटली जाते आणि वा वाटल्यानंतर तिथून पालखी हालते. पालखी हलल्यानंतर सगळे भाविक, गावातले भाविक पाणी टाकून फुलं फुलं खाली हातरले जातात, रांगोळी काढली जाते, पायघड्या घातल्या जातात. अशी ती पालखीच जाते. पालखी जात असताना काही काही भाविक, गावातले भाविक चहा वाटप, पाणी वाटप, परत आईस्क्रीम वाटप, कुल्फी वाटप, परत जिलेबी वाटप, भात वाटप, पाणीचे बाटले वाटप असे केले जातात. मग आज क- काल आमच्या इथं चौथ्या दिवशी चुन्या चुनाची भट्टी, जे चुना आपण पहिल्या दिवशी वेचलेला असतो त्याची भट्टी करतात, तो भाजला जातो चुना. चुना भाजल्यानंतर आज सगळे गावकरी मिळून ते भाजलेला चुना वेचतात आणि त्या राशीवर ठेवतात. राशीवर ठेवल्यावर आज ती पालखी इथं चुन्याच्या रानात आल्यानंतर त्या बैलगाडीमध्ये ते पोते भरले जातात, चुन्या चुन्याचे खड्याचे पोते भरले जातात बैलगाडीत. बैलगाडी सजवली जाते, त्या बैलगाडीत चुन्याचे पोते भरले जातात आणि चुन्याची ते बैलगाडी पुढं आणि पालखी पाठीमागं अशी ती पालखी जात असते. वर डोंगरापर्यंत आज पालखीला सोडवतात. मग नंतर ते चुन्याचे जे पोते बांधलेले असतात चुन्याचे खड्याचे, ते उद्याच्याला त्याचं पाणी टाकून त्या चुन्याच्या खड्यामध्ये ते भाविक लोक सर्व उद्या देवळ सारवलं जाते चुन्याचं. अशी येडामाईची कहाणी आहे. त्यामुळं गावात तिचं देवळ चुन्याने सारवल्यामुळं गावात कोणीही चुन्याने कधीही घर सारवले जात नाही. अशी ही येडामाईची कहाणी आहे.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.